हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आम्ही आलेलो आहोत आळंदीला.
असं वाटायला हे काय ते झाड शेत शेतामध्ये नाही का आपण झाड लावतो तर तसंच वाटायला इकडचं. रोडच्या कडेचे झाड वाटायला ना, ते शेतामध्ये झाडासारखं वाटायला. इकडे कसं मोकळं दिसायला जरा.
सकाळी खूप लवकर आलेलो होतो. दर्शन वगैरे आमचे आठ वाजता झालेले आहेत आणि ते एकदम मॉर्निंग व्ह्यू सकाळचा जो आहे तो थंड पाऊस वगैरे पडून गेलेला आहे. थोडा थोडा बारीक बारीक चालूसुद्धा आहे. आणि आता आळंदीचे दर्शन घेऊन आम्ही चाललेलो आहोत देहूला.
किती मस्त मंदिर दिसायला. होय होय ग, याच्यात काय चेंजेस झाले का?
कशाला लावलं म्हणायचं म्हणजे पैसे मी नको म्हणलं होतं त्याला.
हम्म असं हे पाहिजे. हे ध्यान क्या पे
मैं वो देख रहा हूँ ना, कौन बांधा है पीछे.
कोणी बांधले?
तर इथे देहूच्या गाथा मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि इथे दर्शन वगैरे घेतलेले आहेत.
किती मस्त मंदिर दिसायला. होय होय ग, याच्यात काय चेंजेस झाले का?
मंदिराच्या मध्ये मात्र एवढी छान मूर्ती वगैरे आहे. पूर्ण मंदिरामध्ये गाथा वगैरे लिहिलेली आहे, पण तिथे मात्र फोटो आणि शूट वगैरे असं काही काढून देत नाहीत. तिथे फोटो आणि शूट काढल्यास सक्त मनाई आहे. त्यासाठी मंदिरातला जो व्ह्यू आहे तो काहीच घेतलेला नाही आहे. खूप छान मस्त बाहेरचे हत्ती आणि मंदिराचा जो एकदम स्ट्रक्चर जे आहे ते खूप भारी आहे इथला.
हम्म असं हे पाहिजे. हे ध्यान क्या पे
कारंजा मात्र बंद आहेत, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यासाठी इथे मला वाटते बंद असाव्यात.
कोणी बांधले?
तर चला, मी घरी आलेले आहे. घरी आल्याच्या नंतर जी रेसिपी केलेली आहे ती म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. साहित्य सर्वप्रथम दाखवते तुम्हाला. आणि बेसन पीठ घेतल्याच्या नंतर त्यामध्ये थोडासा मसाला टाकलेला आहे, जिरे पावडर, धने पावडर, थोडीशी हळद आणि मीठ घातलेलं आहे. आणि याचं व्यवस्थित असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बॅटर तयार झाल्याच्या नंतर आपल्याला बनवायचे आहे तव्यावर डोसा टाईप दिरडे बनवायचे आहेत. तर ह्यावेळेस मी जो नवीन तवा घेतलेला होता त्यावरती दिरडे बनवलेले आहेत. छान येतात ह्याच्यावर सुद्धा दिरडे.
इथं आपलं धिरडं जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. मी इथं दुसऱ्या प्लेटमध्ये काय केलेलं आहे, थोडंसं धने पावडर, थोडंसं काळा लसूण, काळा मसाला घेतलेला आहे, थोडासा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडासा लसूण खुडून वापरायचा आहे आणि माझ्याकडचा लसूण संपलेला होता म्हणून मी इथं खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे जे धिरडं आहे ना ते भाजल्या भाजल्या आपल्याला काय करायचं आहे, जो आपण पूर्ण प्लेटमध्ये मसाला घेतला आहे तो मसाला काय करायचा आहे, थोडंसं पाणी घेऊन मिक्स करायचं आहे. तोपर्यंत मी काय करते, तर दुसरं धिरडं टाकते आणि पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. इथं जो पूर्ण मसाला आपण तयार करून घेतलेला आहे तो आपल्याला काय करायचा आहे, ह्या धिरड्याला असा व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे.
आणि व्यवस्थित लावून झाला की याची आपल्याला वडी तयार करून घ्यायची आहे. याला पुडाची वडी अशी म्हणतात. निघत नाही, जर व्यवस्थित नाही पचलं तर ते चिटकून बसण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ह्याला व्यवस्थित असं थोडासा मीडियम गॅसवरती आपल्याला ह्याला काय करायचं आहे, पचवून द्यायचं आहे आणि नंतर काढून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन धिरडे बनवलेले आहेत आणि तुम्हाला दोन्ही धिरड्याची प्रोसेस जी आहे ती वडी कशी बनवायची ती दाखवलेली आहे आणि पुढची सुद्धा एकदम सोपी पद्धत आहे. आणि ह्याची रेसिपी मी ह्याच्या अगोदरसुद्धा शेअर केलेली आहे. बस या वड्या वगैरे तयार झाल्या की याला आपल्याला काय करायचं आहे, थोडासा काळा मसाला जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपण ज्या वड्या बनवल्या आहेत त्याचं काय करायचं आहे, आपल्याला छोट्या छोट्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. इथं वड्या वगैरे पाडून झाल्या की आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं कढईत तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी टाकली की त्यामध्ये तुम्हाला असेल तर लसूण खोबरं अद्रकीची पेस्ट घाला, नसेल तर आपण घरी केलेली असेल तरी तीही घालू शकता. आणि थोडंसं मी इथं खोबरं घालून घेतलेलं आहे, माझ्याकडचं लसूण संपलेला होता. आणि थोडंसं धने पावडर, काळं तिखट आणि चवीपुरतं मीठ आपल्याला इथं घालून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्हाला रस्सा वगैरे जास्त करायचा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि हे घालू शकता, थोडंसं एक चमचाभर बेसन पीठसुद्धा ॲड करू शकता. कूट नाही घातला तरी चालतो, कारण कूट ह्या भाजीला जास्त करून आपण नाही घालत, पण एखाद्याला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकता. आणि बस इथं थोडंसं आपल्याला भाजी जी आहे ती तुम्ही एकदम सुकी फ्रायसुद्धा करू शकता मसाला लावून, आणि नसेल तर आणि तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी लपतप रश्श्याची सुद्धा करू शकता. ज्या पण प्रकारची तुम्हाला आवडते त्या प्रकारची करायची. मी मी पण सुकी फ्रायच केलेली आहे, पण थोडीशी लपतप प्रमाणामध्ये, त्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि ह्या पाण्याला म्हणजे हे सर्व जे मिश्रण आहे त्याला आपल्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला ज्या आपण तयार केलेल्या वड्या आहेत त्या घालून टाकून घ्यायच्या आहेत. आणि वड्या नेहमी जोपर्यंत धिरडं ग गरम आहे तोपर्यंतच आपल्याला करून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतात, एकदम घट्ट आणि व्यवस्थित बसतात त्या. नसता धिरडं जर थंड झालं तर वडी निष्ठून जाते, त्याच्या पाकळ्या पाकळ्या होतात. त्यासाठी जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला वडी तयार करून घ्यायची आहे. बस इथं आदन आलं की त्यामध्ये आपल्याला वड्या ज्या आहेत त्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. बस याला थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, एकदम मसाला घट्ट वगैरे झाला असेल तर. आणि इथं आपली भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.